नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. मी जो वेअर केलेला चुडीदार आहे, या चुडीदारपासून थोडासा कापड उरला होता, त्या कापडापासून एक हँड पाऊच तयार केला आहे, त्याचा मी व्हिडिओ दाखवणार आहे. बघा, व्हिडिओ पूर्ण पहा. हा पहा, एवढासा कापड घेतला आहे मी, त्याच ड्रेसमधला उरलेला कापड आहे हा. या कापडापासून मी हँड पाऊच तयार करणार आहे. त्यासाठी मी इथं एक कॅनव्हास पेपर घेतला आहे असा. तुमच्याकडे जर कॅनव्हास पेपर नसेल तर तुम्ही खाली शॉपिंग बॅग असते ती वापरू शकता, नाहीतर तुम्ही इथं एम्प्टी राईस बॅगचा पण उपयोग करू शकता. हे बघा, याचा आता मी मेजरमेंट सांगते बघा. सोळा त्याची रुंदी आहे, सोळा घेतली आहे आणि उंची अकरा. एवढ्याच कापडामध्ये हँड पाऊच तयार करूया. मी घरी माझा स्वतःचा ड्रेस शिवला आहे, त्याचाही व्हिडिओ अपलोड केला आहे, तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. त्याच्यामधलाच हा कापड उरला होता, त्याचं मी हँड पाऊच बनवत आहे. तुम्ही इकडून बघू शकता, फोर आणि उंची आहे ती थ्री, थ्री बाय फोर असं स्क्वेअरमध्ये कट करून घ्यायचं ते दोन्ही बाजूला, या साईडला पण या साईडला पण सेम घ्यायचं. बघू शकता तीन सेंटीमीटर आणि असं चार सेंटीमीटर. आणि जो दोन्हींच्या मध्ये कापड, दोन्हींच्या मध्ये जो स्पेस उरतोय ते आठ आहे बघा. आता हे दोन्ही बाजूचे जे स्क्वेअर केले आहेत ते कट करून घ्यायचे. ह्या अशा प्रकारे मी कट करून घेतलं आहे बघा. त्याच मापाचा मी इथं मी ड्रेस शिवलेला त्यापासून उरलेला कपडा आहे बघा, तो कपडा घेतला आहे. त्याच्यावर म्हणजे त्या साईजचं कट करून घ्यायचे आणि अस्तर, हे असे तीन कपडे लागतात बघा या प पाऊच बनवायला. हँड पाऊच ड्रेसवरती मॅचिंग हँड पाऊच तुम्ही घरच्या घरीच बनवू शकता.
ते आता अस्तर आणि वरचा कपडा म्हणजे ड्रेसचा जो कापड घेतला आहे तो पण कट करून घ्यायचा. हे कट करून घेतल्यानंतर कसं शिवायचं ते दाखवते बघा मी. मी अस्तर, कॅनव्हास पेपर आणि तो कपडा ड्रेसचा तिन्हीही कट करून घेतले आहे सेम. ड्रेसच्या खालच्या बाजूला म्हणजे कॅनव्हास पेपर ठेवायचा आणि अमोसमोर बघा मी बघ व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकता तुम्ही, असं परतून मग शिवून घ्यायचं. कॅनव्हास हा बाहेरच्या साईडला यायला पाहिजे, ही महत्त्वाची ट्रिक्स आहे बघा. आणि आता त्यावरती शिलाई मारून घ्यायची. एकदम सोप्या पद्धतीने सांगते बघा, तुम्हीही घरी सहज शिवू शकता. आता इथं शिलाई मारून घ्यायची खालच्या साईडला. कॅनव्हास हा खालच्या साईडला दिसायला पाहिजे बघा, नंतर परतल्यानंतर तो आतमध्ये जातो त्यासाठी. मैत्रिणी, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडल्यास प्लीज कमेंट करत जावा, कारण तुम्ही कुठून पाहताय माझे व्हिडिओ हे मलाही समजलं पाहिजे. हे बघा, मी खालच्या साईडला सुद्धा अशी शिलाई मारून घेतली. या प्रकारे मी पूर्ण शिलाई आता मारून घेतली आहे इकडून आणि वरच्या साईडला, आणि इथं ओपन ठेवायचं, ह्या साईडला शिलाई मारायची नाही. आता ते एक साईडला परतून घ्यायचं बघा शिलाई मारण्यासाठी, पूर्ण परतायचं नाही ते, ती फक्त बाजू त्या साईडला जॉईन करायची अशा प्रकारे. म्हणजे या ट्रिकचा म्हणजे जेव्हा तुम्ही पाऊच तयार करताय कुठेही बाहेर शिलाई दिसत नाही, यासाठी हे असं करावं लागतं. पूर्ण अशी शिलाई मारून घ्यायची आणि जो मी सेंटरला कॉ चॉकनं हे केले तिथं तेवढा जागा सोडायचा. आता मी इथं शिलाई मारून घेते. हे असं पूर्ण नाही, एवढा जागा बघा ओपन ठेवलाय, शिलाई मारली नाही. आता तो कापडा म्हणजे पूर्ण पर्स जे आपण पाऊच शिवत आहे ते पूर्ण परतून घ्यायचं त्यामधनं. ते परतून घेण्यासाठी तेवढा जागा न शिवता ठेवायचा. हे बघा, मी पूर्ण पर्स परतून घेतली आहे आणि वरच्या साईडला बघू शकता तुम्ही, असं थोडंसं मी क्रॉसमध्ये घेतलं आहे आणि जो आपण सोडला होता तो मधी जागा ते पण शिवून घ्यायचं. आता मी ते शिवून घेतलं आहे, पाहू शकता तुम्ही, या प्रकारे दिसू शकतंय. आता ही पर्स परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता कुठेही शिलाई बाजूला दिसत नाही आहे. हे अशी परतून घ्यायची.
कुठेही शिलाई बाजूला दिसत नाही, एकदम फिनिशिंग वगैरे छान येतंय. बघू शकता तुम्ही साईडन. हे आता असं फोल्ड करून घ्यायचं आणि साईडनं पूर्ण शिलाई मारून घ्यायची. तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल, ब्लाउजाचा थोडासा कापडा जरी उरला तरी तुम्ही असं मॅचिंग पाऊच बनवू शकता घरीच. माझा हा व्हिडिओ मैत्रिणी तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब कोण केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हँड पाऊच तयार झालेला आहे पहा. हँड पाऊचला तीन पॉकेट तयार झाले आहेत, बघू शकता तुम्ही. एक, दोन, अजून तीन, मस्त असे तीन पॉकेट तयार झाले आहेत. हे अशा प्रकारे तयार केलं बघा. मी बटन लावून इथं माझ्याकडे छोटं बटन होतं आणि वरती एक बटन लावले आहे मी. त्याच्यामध्ये तुम्ही मोबाईल, पैसे किंवा तुमचे कार्ड्स ठेवू शकता. या प्रकारे व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.